मी येडेश्वरीला आलेली आहे. गाणगापूरला गेलते नरक चतुर्थीच्या दिवशी, काल अष्टतीर्थ केले. आणि इथं ही खोली आहे ना, इथं दोन चार महिला आहेत, त्यांनी मला झोपायला जागा दिली आणि त्यांच्याबरोबर मी रात्री झोपले. सकाळी उठून आंघोळ केली. आता मंदिरात दर्शन केलेलं आहे. परत तुम्हाला मंदिराचं शूटिंग दाखवते आता. म्हणजे रात्रीची झोपण्याची इकडं सोय आहे, मला हे म्हणायचं आहे. तसं तर पायऱ्या चढून वर यावं लागतं. मी तर इथं आल्यावर देवीच्या बाबतीत जरा चौकशी केली तर मला असं लक्षात आलं की जे परशुरामाने शिर उडवलं होतं आईचं, ती मोठा देवी म्हणा, येडूसरी म्हणा, येडेश्वरी. आणि दुसरी गोष्ट जे माहूरगडची रेणुका माता, माहूरगडची रेणुका माता, येडेश्वरी आणि मोठा देवी यांचे फक्त शिराचीच पूजा केली जाते. म्हणून हे तिन्ही देवी एकच आहेत. अजून एखाद्या देवीचं सुंदर रूप असू शकतं, फक्त मुखाचीच पूजा होते. तर इथं अंबाबाई तुळजापुरापासून येडेश्वरीला यायला ST असते. तिथं येरमाळ्याचे तिकीट काढल्याच्या नंतर येरमाळ्याच्या ST स्टँडवरून रिक्षाने यावं लागतं. आता हे मंदिर दाखवते मी तुम्हाला. मंदिराचं बांधकाम चालू आहे. तर मी पहिली आले होते मलकापूरला, सुभाष बाप्पांच्या दर्शनाला आले होते. तर आता सुभाष बाप्पांना जायला इथून 3 किलोमीटर आहे. मी काय जाऊ शकणार नाही कारण मला घरी जायचं आहे. तर मी आता हे इथून मंदिराला दर्शनाची बारी आहे. इथून दर्शनाला आतमध्ये जातात, पटकन दर्शन होतं, काही एवढं टेन्शन घ्यायचं नाही. वरून पण बारी लागते बरं का दर्शनाला, परंतु आज लय गर्दी नसल्यामुळं, सकाळच्या पारीचा टायमिंग असल्यामुळं की गर्दी नाही. तर राम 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 सीताराम सीताराम. ही मानसी देवी, ही मानसी देवी म्हणजे ही मातंगी देवी, मातंगी देवी. त्या हारामुळं मला कळलं नाही. मातंगी देवी, ही मातंगी देवी म्हणजे बानुबाई आहे. खंडेरायाची दुसरी पत्नी बानुबाई म्हणजेच गंगा. हे जरा दादा बाजूला सराव. हे मातंगी देवी, तर ही आणि त्यांच्या समोरच येडेश्वरीचं मंदिर आहे. इथं परसू वगैरे पूजला जातो. तर सती मातेचा ही अवतार आहे. फक्त शिराची याने की शिरकमळाचीच फक्त पूजा होते. शिरकमळाची पूजा होते कारण ही माता <laughs> परशुरामाची माता आहे. आणि ज्यावेळेस ते परशुरामाच्या वडिलाचं जमदग्नी ऋषी रागाला गेले, त्यावेळेस सांगितलं आपल्या मुलांना की आईचं शिर उडवा. त्यावेळेस परशुरामाला माहिती होतं की जसं माझ्या वडिलांनी आईचं शिर जर उडवायला सांगितलं तर ते जिवंतही करू शकतात. जर मी नाही असं केलं तर माझा जीव जाईल आणि आईचाही जीव जाईल. मग सोपा पर्याय काय आहे? परशुराम ज्ञानी होते, तर म्हणले ह्याला सोपा उपाय, जर माझं जीवदान मी जिवंत राहावं, माझी आई जिवंत राहावं असं जर वाटत असेल तर पित्याची आज्ञा मान्य केलीच पाहिजे. मग पित्याची आज्ञा मान्य केली पाहिजे म्हणून आईचं मस्तक उडवलं. नंतर मी असे आख्यायिका ऐकलेली आहे की एक मांगाच्या समाजाची आईची सेविका होती. म्हणजे सेविका खूप प्रेम करायची आणि ती आडवी आली तर तिचं सुद्धा मस्तक उडवलं. नंतर जमदग्नी ऋषी म्हणले तुझी आई जिवंत होईल पण शरीर म्हणले ते ज्याचं मस्तक त्याला बसव. घाई गडबडीत परशुरामाने आईचं मस्तक मांगाच्या बाईच्या शरीराला बसवलं आणि मांगाच्या बाईचं मस्तक आईच्या शरीराला बसवलं. म्हणून फक्त आईच्या शिरकमळाची पूजा होते. अशी पण आख्यायिका मी ऐकलेली आहे. तर अशी ही सती माता येडेश्वरी या ठिकाणी आली आहे. या ठिकाणी खंडोबाचं मंदिर आहे. या बाजूला जिथून मी आले तिकडं खंडोबाचं मंदिर आहे, अंबाबाईचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. आणि येडूसरीच्याच पाठीमागं अगदी पाठीला लागूनच हे काळभैरवनाथाचं मंदिर आहे, येडेश्वरीच्याच पाठीमागं. म्हणजे जेजूरगडी पर्वत शिवलिंगाकार, मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर.
जेजूरगडी मला तर इथं आल्यावर असं वाटलं की मी जेजूरगडावर आलेले आहे, कारण जेजूरगडावर बानुबाई आहे, जेजूरगडावर खंडेराय आहेत. इकडं खंडेरायाचं मंदिर आहे ह्याच्या बाहेर. तर इथं खंडेरायाचं मंदिर आहे, अंबाबाईचं मंदिर आहे. सती अंबाबाई आणि येडेश्वरी एकच, परंतु ते रेणुका मातेचं रूप असल्यामुळं ही सती माता या ठिकाणी येडेश्वरी नावाने प्रसिद्ध झालेली. हे पाताळ भुवनेश्वरी पण आहे. ही मला म्हणजे मी आत्तापर्यंतच्या केलेल्या अभ्यासातून हे माझ्या लक्षात आलेलं आहे की ही पाताळ भुवनेश्वरीसुद्धा आहे. ज्यावेळेस मणिमल्य दैत्याने तपश्चर्या केलं, त्या आईला प्रसन्न करून घेतलं, त्यावेळेस पाताळामध्ये देवी दैत्यांना वश झाली होती. त्यावेळेस खंडेराय मल्हार मार्तंड आईला सोडवण्यासाठी गेले आणि मणिमल्ल्याचा वध केल्याच्या नंतरनं आईला त्या ठिकाणी सोडवलं. मग हिचं अजून एक रूप आत्ता माझ्या बोलता बोलता लक्षात आलं, ह्या देवीचं अजून एक रूप म्हणजे कर्नाटकमध्ये यल्लम्मा देवी. कर्नाटकमध्ये यल्लम्मा देवी, यल्लम्मा देवी, पाताळ भुवनेश्वरी, येडेश्वरी, मोहटा देवी आणि माहूरगडची रेणुका माता एकच आहेत. सीताराम. आणि हो, अजून एक जेजूरगडावर म्हाळसा देवी. हे सर्व सती मातेचे एकच अवतार आहेत. हीच तुळजापूरची भवानी माता, हीच मायाक्का देवी. मायाक्का देवी विष्णू देवाचा अवतार आहे. मग हीच सर्व एकच आहे, परंतु मुख्य तिची रूप तुम्हाला सांगितली की मोहटा देवी, माहूरगडची रेणुका माता, येडेश्वरी. आणि मूळ रूप त्यांचं कोणतं, तर मूळ रूप आहे कर्नाटकची यल्लम्मा देवी आणि पाताळ भुवनेश्वरी. सीताराम. <laughs> कसं वाटलं आपल्याला वर्णन देवीचं? काही चुकलं असेल, अजून काही एक्स्ट्रा असेल तर जरूर सांगा. सीताराम. मला आत्तापर्यंतचे देवी महात्म्यातून जे माहिती मिळाली, देवी महात्म्य मी टीव्हीला पाहिलेलं होतं, ऐकलेलं होतं आणि देवीची भक्त पण आहे, त्यामुळं माहिती असणं गरजेचं आहे.
सीताराम. जय येडेश्वरी माता. मंदिरात काही फोटो घेऊन देत नाही, त्यामुळं मंदिराच्या गाभाऱ्यातला मी फोटो घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या ठिकाणी बांधकाम चालू आहे. जर कधी येडेश्वरीला यायचं असेल तर तुळजापुरावनं डायरेक्ट ती जवळच आहे. हाफ तिकीट महिलांना 51 रुपये, पुरुषांना असेल 100 रुपये. तर जरूर या देवीच्या दर्शनाला. सीताराम.